नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील विभाग एक प्रात्यक्षिक क्रमांक दहा ते प्रात्यक्षिक क्रमांक बारापर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या वर्गाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक दहा, मानवी श्वसन संस्था. या ठिकाणी उद्देश, साहित्य आणि आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला आकृतीतील घटकांना योग्य असे नाव द्यायचे आहे. त्या ठिकाणी आपण नाव देऊन घेतलेले आहे. नासिका, मुख, अधिकंठ, फुफ्फुस, श्वसनी, फुफ्फुसावरचे टोक, श्वासपटल, घसा, स्वरयंत्र, श्वासनलिका, श्वसनिका आणि वायुकोश. पुढे बघा, ब आकृती वायुकोशाची, त्यामध्ये नावं दिलेली आहे. श्वसनिका, वायुकोश, रक्तकेशिका, रोहिणी, नीला. पुढे देण्यात आलेली आहे कृती आणि निरीक्षणे तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. मानवी श्वसन संस्था ही पुढील अवयवांची बनलेली आहे. या ठिकाणी आपल्याला नाव दिलेले आहे, आपण रचना आणि कार्य लिहायचे आहे. पुढे आहे अनुमान. एक, अन्न आणि हवा हे दोन्ही घसा या मार्गातून जातात. दोन, अन्न गिळताना अन्नकण श्वासनलिकेत जाऊ नयेत म्हणून इपिग्लॉटिस ही झडप कार्यरत असते. तीन, घशाच्या शेवटी असणाऱ्या स्वरयंत्रामुळे आवाजाची निर्मिती होते. चार, वक्षपोकळीत असणाऱ्या महत्त्वाच्या अवयवांची जोडी म्हणजे फुफ्फुसे होय. पाच, श्वासपटलाच्या साह्याने श्वसनक्रिया पार पडू शकते. आणि सहा, वायुकोशांमुळे फुफ्फुसांचे क्षेत्रफळ वाढते. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. बहुपर्यायी प्रश्नाचे वर्णाक्षर आपल्याला त्या ठिकाणी लिहायचे आहे. एक, मानवी श्वसन संस्थेची सुरुवात कोणत्या अवयवापासून होते? त्याचा ड पर्याय आहे नासिका.
दुसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? त्याचा अ पर्याय आहे श्वासनलिका ही अन्ननलिकेच्या पुढच्या बाजूस असते. तिसरा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या श्वसनात श्वास आणि उच्छ्वास घेतला जातो? त्याचा ब पर्याय बरोबर आहे बाह्य श्वसन. चौथा प्रश्न, ग्लुकोजच्या एका रेणूपासून ए टी पीचे किती रेणू मिळतात? त्याचा क पर्याय बरोबर आहे अडोतीस. पाचवा प्रश्न, स्वरयंत्र शरीराच्या कोणत्या भागात असते? त्याचा अ पर्याय बरोबर आहे श्वासनलिकेच्या सुरुवातीला. प्रात्यक्षिक क्रमांक अकरा मानवी हृदयाची रचना. या ठिकाणी उद्देश, साहित्य, आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. पहिली जी आकृती आहे ती आहे हृदयाची बाह्य रचना, यामध्ये आपण नाव दिलेले आहे. आणि दुसरी आहे हृदयाची अंतर्रचना. पुढे कृती देण्यात आलेली आहे, निरीक्षणे आपल्याला पूर्ण करायची आहे. या ठिकाणी गाळलेल्या जागा भरून आपल्याला निरीक्षणे पूर्ण करायची आहे. पुढे आहे निष्कर्ष आणि बहुपर्यायी प्रश्न. बहुपर्यायी प्रश्नामधील पहिला प्रश्न, द्विदल झडपेचे स्थान कोठे असते? त्याचा क पर्याय आहे डावे अलिंद आणि डाव्या निलयामध्ये. दुसरा प्रश्न, ऑक्सिजन विरहित रक्त कोणत्या रक्तवाहिन्या उजव्या अलिंदामध्ये आणतात? अ पर्याय आहे अधोमहाशीर आणि ऊर्ध्व महाशीर. तिसरा प्रश्न, कोणती रोहिणी ऑक्सिजन विरहित रक्त वाहून नेते आणि कोणती नीला ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेते? क पर्याय आहे अनुक्रमे फुफ्फुस रोहिणी आणि फुफ्फुस नीला. चौथा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीत हृदयाचे स्पंदन जलद होते? त्याचा क पर्याय आहे धावणे. पाचवा प्रश्न, हृदयाचे कोणते कप्पे हे रक्त घेणारे असतात? त्याचा अ पर्याय आहे दोन्ही अलिंदे. प्रात्यक्षिक क्रमांक बारा, दर्शकांच्या साह्याने आम्ल आणि आम्लारींची ओळख. या ठिकाणी उद्देश, साहित्य, रसायने आणि आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीला आपल्याला नामनिर्देशित करायचं आहे. या ठिकाणी आपण नावं लिहून घेतलेली आहेत. आकृती आहे तांबड्या आणि निळ्या लिटमस कागदांचा वापर. पुढे कृती देण्यात आलेली आहे.
पहा, निरीक्षणे तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्या ठिकाणी द्रावणाचे नाव दिलेले आहे आणि तांबडा लिटमस, निळा लिटमस, फिनोलॅफ्थलीन, मिथिल ऑरेंज, आम्ल, आम्लारी आणि उदासीन यांचे तक्ते पूर्ण करायचे आहे. पुढे आहे निष्कर्ष अनुमान. कंसातील योग्य शब्द निवडून आपल्याला निष्कर्ष अनुमान पूर्ण करायचा आहे. एक, आम्लारीमध्ये तांबडा लिटमस कागद निळा बनतो. दोन, आम्लामध्ये निळा लिटमस कागद तांबडा बनतो. तीन, रंगहीन फिनॉलॅफ्थलीन आम्लारीमध्ये गुलाबी बनते. चार, नारंगी रंगाचे मिथिल ऑरेंज आम्लामध्ये गुलाबी आणि आम्लारीमध्ये पिवळे बनते. पाच, ऊर्ध्वपातित पाणी हे उदासीन असते. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. एक, पुढीलपैकी कोणता दर्शक हा नैसर्गिक दर्शक आहे? त्याचा क पर्याय बरोबर आहे लिटमस. दोन, लिंबू रसात मिथिल ऑरेंज टाकल्यावर द्रावणाला कोणता रंग प्राप्त होतो? गुलाबी. अ पर्याय बरोबर आहे. तीन, व्हिनेगारमध्ये तांबडा लिटमस कागद बुडवताच तो कोणत्या रंगाचा बनतो? तांबडा. त्याचा अ पर्याय बरोबर आहे. चौथा प्रश्न, अमोनियम हायड्रॉक्साईडमध्ये फिनॉलॅफ्थलीन टाकताच द्रावण कोणत्या रंगाचे बनते? त्याचा ब पर्याय बरोबर आहे गुलाबी. आणि पाचवा प्रश्न आहे, निळा लिटमस कागद साबणाच्या पाण्यात बुडवल्यास त्याचा रंग कोणता बनतो? त्याचा अ पर्याय बरोबर आहे निळाच राहतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचे प्रात्यक्षिक क्रमांक दहा ते प्रात्यक्षिक क्रमांक बारापर्यंत वही पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.